ऐकावं ते नवलच. बोलणाऱ्या कोंबड्यानंतर आता मार्केटमध्ये बोलणारा कावळा आला आहे बरं का. गेले 2-4 दिवस झाले या कावळ्याने सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलाय. पालघर जिल्ह्यातील गारगाव गावातील तनुजा मुखरे हिच्या घरी हा कावळा राहतो. प्रेमाने सर्व त्याला काल्या म्हणतात. त्याचं झालं असं की 3 वर्षापूर्वी तनुजाला हा कावळा झाडाच्या खाली जखमी अवस्थेत सापडला होता. तिने त्याला घरी आणलं, खाऊ पिऊ घातलं आणि हळूहळू त्याच्याशी बोलू लागली आणि तो आता माणसांप्रमाणे बोलतो देखील. आता तुम्हीच बघा ना, हा कावळा कसा बोलतो.
परतून परतून खोकलाही झाला लगे. खाऊ खातस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ? आ? खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच र तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
जुनी लोक म्हणतात ते काही चुकीचं नाही बरं का. जीव लावला की रानचं पाखरू पण जवळ येतं.